पत्नीनेच पतीच्या खुनाची सुपारी देत पतीची हत्या केल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील कोथुळ येथे घडली होती आणि या प्रकरणातील आरोपी प्रियकरासह सहा आरोपींना अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने पुण्यातून जेरबंद केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील कोथुळ येथील रहिवासी आरती शेळके हिने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की तिच्या राहत्या घरात अनोळखी चार इसमांनी अनधिकृतपणे प्रवेश करत पती योगेश शेळके हे झोपेत असताना त्यांच्या गळ्यावर, हातावर, उजव्या पायावर कोयत्यानं वार करत गंभीर दुखापत करून जीवे ठार मारलाय. तसेच फिर्यादी आरती शेळके हिच्या गळ्यास कोयता लावून आरडाओरडा केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याबाबत फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनास्थळी भेट देत गुन्हा उघडकीस आणत आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे दोन विशेष पथकं तयार करत गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना देत पथकाला रवाना केलं. पथकाने घटनास्थळाची पाहणी करत आजूबाजूला विचारपूस केली असता घटनाक्रम पाहता फिर्यादीवरच पथकाचा संशय बळावला. मात्र सुरुवातीला तांत्रिक विश्लेषणात घटनेला कोणताही आधार मिळत नसल्याने मयताच्या घरी नेहमी येणारे तसेच त्यांच्यासोबत दारू पिणारे चार पाच इसमांना पथकानं ताब्यात घेतलं होतं. फिर्यादी पत्नी आरती हिने पण ताब्यात घेतलेल्या इसमांचा समावेश असल्याचं सांगत पथकाची दिशाभूल केली होती. तरीही पथकाला घटनेची सत्यताबाबत आणि फिर्यादी सांगत असलेल्या आरोपींबाबत खात्री पटत नव्हती. म्हणून साधारण दोन दिवस कोथुळ गावातून माहिती जमा करत असताना तसेच तांत्रिक विश्लेषणादरम्यान मयताचा भाचा शुभम लगड याच्या मोबाईलवर रोहित लाटे याचा घटनेच्या दिवशी सकाळी कॉल आलेला दिसून आला. त्याप्रमाणे पथकाने पुणे येथे जाऊन रोहित लाटे याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली. त्यावेळी त्याने मयताची पत्नी आरती आणि त्याचे प्रेमसंबंध होते. त्यावरून मयत योगेश हा त्यांच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून आरतीस नेहमी दारू पिऊन शिवीगाळ आणि मारहाण करत असल्याने दोघांनी मागील पंधरा दिवसापूर्वीपासून नियोजन करत अनिश धडे याच्या मध्यस्थीने पृथ्वीराज साळवे, विराज गाडे, शोएब बादशाह, आयुष सिंह यांना दीड लाख रुपये देण्याचं कबूल करत त्यांच्या मदतीने दोन मोटरसायकलवर त्यांच्यासह येऊन खून केल्याचं सांगितलं. तर रोहित आणि आरती यांच्यातील संबंधाची कोणाला माहिती मिळू नये म्हणून स्नॅपचॅट या सोशल मीडिया ॲपचा वापर करत ते संपर्क साधत असल्याचं निष्पन्न झालं होतं. संबंधित आरोपींचा शोध घेतला असता ते आढळून आल्यानं त्यांना विविध ठिकाणाहून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणातील आरोपी आरती शेळके, रोहित लाटे, शोएब मोहम्मद बादशाह, विराज गाडे, आयुष सिंह, पृथ्वीराज साळवे, अनिश धडे यांना बेलवंडी पोलीस स्टेशन येथे हजर केलं असून पोलीस पुढील तपास करतायत.
संबंधित कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. तर अहमदनगर जिल्ह्यात नुकत्याच घडलेल्या राहुरी येथील वकील दाम्पत्यांच्या खंडणीसाठी अपहरण करून खून आणि श्रीगोंदा तालुक्यातील कोथुळ प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन झालेला खून अशी दोन्ही प्रकरणं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि पथकानं संवेदनशीलरित्या हाताळून उघडकीस आणल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांना पस्तीस हजार रुपये रोख बक्षीस जाहीर केले.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकोणतीस तारखेला रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्या दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि एल सी बीची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी दीड लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिल धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून सहा जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.